भाऊजी, ऐका ना, आज आपण श्रीजाला काहीतरी नवीन शिकवूया.
तू तिला काहीतरी शिकवायला जातोस आणि मग तोंडावर पडतोस.
तुम्ही पण ना भाऊजी, पराचा कावळा करता. ताई, इकडे.
तुम्ही कोण आहे?
मी मिजारू, मी वाईट बघू नाही शकत.
तुम्ही कोण आहात?
मी किकाजारू, वाईट ऐकू नाही शकत.
आणि तुम्ही?
मी मी
इवाजारू, इवाजारू.
इवाजारू, मी वाईट बोलू नाही शकत.
पण तुम्ही वाईट ऐकू आणि बघू शकता. आणि तुम्ही तर वाईट बघू आणि बोलू शकता. तुम्ही तर वाईट ऐकू आणि बोलू शकता. काय माकड बनणार आहे तुम्ही?